उन्हाळ्याचे दिवस जवळ आले आहेत आणि जसे जसे उन्हाळ्याचे दिवस जवळ येतात ना, तसे तसे आपली बॅल्कनी किंवा आपलं गार्डन ह्याच्यातली जी झाडं असतात ना, ती आपोआप सुकायला लागतात किंवा मरायला सुरुवातही होते. कारण प्रचंड उन्हाळ्यात इतकं ऊन असतं आणि त्याच्यामुळे त्या झाडांना पुरेसं पाणी मिळत नाही, काही आपण चुका करतो. तर असंच आपण काय करू शकतो ज्याच्यामुळे उन्हाळ्यातही आपली झाडं टवटवीत राहतील आणि ती मरणार नाही, तुम्हालाही जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्ते, मी तुमची श्रद्धा आणि तुम्ही पाहत आहात A Woman's Life. मी दर मंगळवार आणि शुक्रवार तुमच्यासाठी विविध विषयावर विविध व्हिडिओ घेऊन येतच असते, like travel, tourism, beauty care, hair care, skin care, गप्पा गोष्टी अशा असंख्य विषयावर आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतच असतो. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात का? अहो मग ती खाली बघा बेलची घंटा आहे, ती प्रेस करा, म्हणजे कसं होईल, मी जसं व्हिडिओ अपलोड करेन तसे फटाफट नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आता चला जास्त फापट पसारा न करता आपण आपल्या मूळ विषयावर जाऊ. नंबर 1, उन्हाळ्यात झाडांना पाणी कसं द्यावं? आता तुम्ही म्हणाल श्रद्धा हे काय आहे, तर हो, ॲक्च्युली कसं असतं, झाडांना पाण्यावाटे ऑक्सिजन मिळतो, त्यामुळे आपण हिवाळ्यात झाडांना कधीही पाणी देऊ शकतो. पण जसं उन्हाळा येतो तसं आपल्याला झाडांना काही विशिष्ट वेळेस पाणी द्यायचं असतं. तर ते बघूया कोणती अशा विशिष्ट वेळ आहे. तर एक सकाळ आणि संध्याकाळ असं 2 वेळा तुम्ही झाडांना पाणी द्यायचं आहे आणि मुबलक प्रमाणात द्या. असं नाही होत, कारण कधी कधी काय होतं, आपल्या कामाच्या धकाधकीत ना आपण झाडांना पाणी देणं हे विसरून जातो. मग तसं न करता आपल्याला 2 वेळा डिवाइड करून पाणी द्यायचं. मग असं नाही की मला संध्याकाळी वेळ नाही म्हणून मी सकाळी भरभरून पाणी द्यावे, नाही. आपण स्वतः असं फटाफट पाणी पितो का? नाही. मग झाडांनाही पुरेसं मुबलक प्रमाणातच पाणी द्यावं, पण उन्हाळ्यात ते 2 वेळा द्यावं आणि थंडीत तुम्ही कधीही देऊ शकता. आणि उन्हाळ्यात चुकूनही दुपारी झाडाला पाणी घालू नका, कारण आजूबाजूचं तापमान हे खूप खूप गरम असतं आणि त्याच्यात तुम्ही अचानक जर पाणी दिलात तर एक तर पाण्याचं तापमानही गरम असतं, कारण आपल्या टाक्यांमध्ये वगैरे पाणी असतं आणि ते ऑलरेडी गरम असतं, आणि जरी तुम्ही थंड पाणी टाकलात तरी त्याला झाडांनाही ते तापमान कॅरी आउट करायला थोडासा वेळ जातो. त्यामुळे हे नेहमी लक्षात ठेवा की उन्हाळ्यात झाडांना सकाळ आणि संध्याकाळ मुबलक प्रमाणात पाणी द्या. नंबर 2, झाडाची माती झाकून ठेवा. कसं होतं, जर तुम्ही झाडाची माती झाकून ठेवलात म्हणजे पालापाचोळा, पेबल्स ह्याच्या सहाय्याने, रंगीबेरंगी दगड वगैरे ह्याच्या सहाय्याने ती माती झाकून ठेवा. जशी माती तुम्ही झाकून ठेवा त्याच्यामुळे काय होईल की सूर्यप्रकाश हा थेट मातीपर्यंत पोहोचत नाही आणि त्यामुळे काय होईल की जी मुळं आहेत त्याच्या आजूबाजूचा जो ओलावा पडा आहे तो जास्तीत जास्त टिकून राहील आणि त्यामुळे तुमची झाडं सुकणार नाहीत. आणि त्यामुळे कसं होईल की जेव्हा तुम्ही माती झाकून ठेवता ना तेव्हा त्याच्यात पालापाचोळ्याचा वापर करू शकता, कलर, रंगीबेरंगी पेबल्स येतात त्याचा वापर करू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही ती झाकून ठेवलात ना तर त्या मातीची आर्द्रताही टिकून राहील आणि तुमची झाडं टवटवीत राहण्यास मदत होईल.
नंबर 3, झाडांच्या म्हणजे जर गार्डनमध्ये तुमचं गार्डन असेल किंवा तुमचं बॅल्कनी असेल तर अशा बॅल्कनीला किंवा गार्डनला शेड लावा. आता तुम्ही बोलाल शेड म्हणजे काय, तर ग्रीन कलरचा नेटचा कपडा वापरून तुम्ही एक शेड तयार करू शकता, जेणेकरून काय होईल की सूर्यप्रकाश हे डायरेक्टली झाडांवर येणार नाही, त्याच्यात एक पडदा निर्माण होईल आणि त्यामुळे डायरेक्टली ती सुकायला किंवा करपायला प्रयत्न होणार नाही आणि त्यामुळे अगदी सौम्य असं ऊन झाडांना मिळेल. आणि त्याचप्रमाणे नंबर 4 मध्ये आहे की तुम्ही तुमच्या झाडांसाठी योग्य जागा शोधा. म्हणजे काय होतं की गरमीत माझं बॅल्कनी इकडे हे आहे ते असं न करता उन्हाचा एक हे असतं की बाबा माझी बॅल्कनी पूर्वेला आहे तर माझ्याकडे सकाळचं ऊन असतं, माझी बॅल्कनी जर पश्चिमेला आहे, जसं माझं पनवेलचं घर याची बॅल्कनी पश्चिमेला आहे, माझ्याकडे खूप कडक ऊन असतं, सो आम्ही मोस्ट ऑफली शेड करून ते ढाकून ठेवतो किंवा नेट करून ते ढाकून ठेवतो, किंवा तुम्ही तुमची झाडं अशा ठिकाणी ठेवा जिथे सावली येईल, अशा ठिकाणी तुम्ही तुमची झाडं ठेवा जेणेकरून उन्हात झाडांनाही जास्त त्रास होणार नाही. बघा कसं आहे की आपल्याला उन्हाळ्यात एवढा त्रास होतो तो ऑब्व्हियसली झाडांनाही होणार. सो आपण जशी आपली केअर करतो तशी आपल्या झाडांची केअर करणं आपल्याला गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला सांगायला अजिबात विसरू नका आणि त्याचबरोबर मला खाली कमेंटमध्ये सांगा तुम्हाला अशा कोणकोणत्या विषयावर माझ्याशी बोलायला आवडेल आणि हा शेअर करायला तर अजिबात विसरू नका. बाय, लव्ह you, धन्यवाद.